अक्कलकुवा तालुक्यातील बर्डी येथे भाजपा व काँग्रेस पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांचा आमदार आमश्या पाडवी यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश. भारतीय जनता पक्षाचे व काँग्रेस पक्षाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार आमश्या पाडवी यांच्या नेतृत्वाखाली बर्डी येथे शिवसेनेत प्रवेश केला आहे. अक्कलकुवा तालुक्यातील बर्डी येथे शिवसेनेचा प्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी भारतीय जनता पक्षाचे व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या पाडवी यांच्या उपस्थितीत शिवबंधन बांधून प्रवेश केला. यावेळी आमदार आमश्या पाडवी, शिवसेना शहर उपप्रमुख मगन वसावे, तापसिंग वसावे, सुरेश वसावे, धरसिंग पाडवी, चिवल उतार सरपंच दिनेश वसावे, प्राध्यापक दिनेश खरात, इंजिनियर संपत वसावे, माजी सरपंच चमाऱ्या तडवी, जगदीश पवार, लोकसभा प्रसिद्धी प्रमुख हुजेपा बलोच तसेच बर्डी परिसरातील नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन जगदीश तडवी यांनी केलं. Mdtv news साठी अक्कलकुवा प्रतिनिधी.